सुंदर असं गीत या ठिकाणी गायलं. अर्ध्या मावल्या उठून गेल्या आणि अर्धे लोकही गेले. असं डबल येतील. हो, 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 हो. ला, ला, ला. ला, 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 ला. आशाजी, तुमच्याकडून या लोकांना काहीतरी आशा आहे. क्योंकि गाना गाना खेल नहीं है बच्चों का, अरे तेल निकल जाता है अच्छे अच्छों का.
आणि म्हणून सुंदर असा विषय या ठिकाणी गायलेला आहे, सुंदर प्रबोधन या ठिकाणी झालेलं आहे. मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा. ओ, आ. तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल. कारण चमचम चमक रहा है तेरे कानों का बाला. इधर तो बाला नहीं दिख रहा है, इधर पत्ती दिख रही, पत्ती. चम चमक रही है तेरे कानों में पत्ती. चम चम चमक रही है तेरे कानों में पत्ती. अरे बिना पानी के मर रहा है तेरा पति. पानी पिलाओ उनको.
कारण कपट नीती शकुनीचा डाव जो मांडत आहे, अरे म्हणून बुद्धाच्या धरतीवर रक्त हे सांडत आहे. जे विसरले बुद्धाला ते आपसात भांडत आहे. अरे जे नमले बुद्धाच्या चरणी, आज ते सुखाने नांदत आहे.
जे नमले बुद्धाच्या चरणी, ते आज सुखाने नांदत आहे.
कारण बेईमान कौम के खुले आम हो गए. ए भाऊ, आवाज कुठे? चल आवाज. हॅलो. बेईमान कौम के खुले आम हो गए और सफर में सियासत के वो नाकाम हो गए. लालच में कुर्सी के जो नेता बिक गए, अरे वो तो मुन्नी से भी बदनाम, मुन्नी से भी ज्यादा बदनाम हो गए, मुन्नी से भी ज्यादा बदनाम हो गए. कारण आशाजी, ओ हो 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 हो, ला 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 ला. अरे भीमानं दिलं हे. बघा, आज बसायला गाडी आहे, बसायला गाडी आहे, राहायला माडी आहे, हाताला घडी आहे, काही जणाला खायला पुडी आहे, पियाला ताडी आहे, वढायला बिडी आहे, दाबून खायला कडी आहे, बायकोला 20-20 हजार रुपयाची साडी आहे. हा हा, आणि तुम्हाला माहित आहे, अरे भीमानं दिलं हे सारं काही, तुला कमी कशाची नाही ग.
अग भीमानं दिलंय सारं काही, अग भीमानं दिलंय हे सारं काही, तुला कमी कशाची नाही ग. अग ये ग. मग काय गाडी, काय माडी, काय साडी, काय माडी, काय गाडी, काय साडी, सारं ओके मध्ये आहे. ही सगळी बाबासाहेबाची पुण्याई आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे स्पर्शाने युगंधराच्या माती ही कनक झाली, स्पर्शाने युगंधराच्या माती ही कनक झाली, फाटलेल्या माणसाला मोत्याची चमक आली. भीम जन्माने मनोज राजा आमचा पांगच फिटला रे, कारण गुलामी करणाऱ्या माणसाला मर्दाची धमक आली, मर्दाची धमक आली. खायला मिळत नव्हता तुकडा, अहो अंगाला मिळत नव्हता कपडा. कारण काल खाया मिळत नव्हतं. आशा जी, टामटूम आहे ना आता काम? हां, हसायले, याचा अर्थ मस्त आहे. हसली की पोरगी फसली, पण ॲक्च्युली पोरगी फसत नाही, फसते पोरगं. खायला मिळत नव्हता तुकडा,
खायला मिळत नव्हता.
अरे अंगाला मिळत, अहो अंगाला मिळत नव्हता कपडा. अरे भीमाच्या मुळे आज मोठ्या, अरे भीमाच्या आज मोठ्या हॉटेलमध्ये आहे ग. भीमाच्यामुळं आज मोठ्या हॉटेलमध्ये आहे ग. कारण काय गाडी, काय माडी, काय साडी, सारं ओके मध्ये आहे ग. बघा, शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. अरे गळ्यात घालतो सोनं नाणं, अरे गळ्यात घालतो सोनं नाणं, भीमरायाच्या पुण्याईनं. गळ्यात घालतो सोनं नाणं भीमरायाच्या पुण्याईनं. आमच्या बायामध्ये एखाद्या शेजारीनं जर गहू मण्याची पोत केली की लगेच घरामध्ये भांडणं चालू. बाजूवाल्या, इकडे या, यावंच लागते, इथं बसा, बसावंच लागते. तुमचं ध्यान माझ्याकडं आहे किंवा नाही? कारण माझा आबा म्हणे बाप, माझा बाप म्हणे बाप. माझा आबा म्हणे बाप, माझा बाप म्हणे बाप. अरे मीही म्हणतो बाप, तर माझा पोरगाही म्हणे बाप. असं हाय काय कुणाचं कुणासी, असं हाय काय कुणाचं कुणासी. दो का कट्टी? असं हाय काय कुणाचं कुणासी, असं हाय काय कुणाचं कुणासी, माझ्या भीमासारखा.
असं आहे काय कुणाचं कुणाशी माझ्या भीमासारखं नातं? आणि म्हणून काल खाया मिळत नव्हतं आशाजी, काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. आता चटणी जरी खाल्ली तरी अंगी लागायली. काय करावं? तुम्ही म्हणसाल एवढं वजन कसं काय वाढलं? काल खाया मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. काल लिह्या मिळत नव्हतं, आज लिहिणं होत नाही. अहो, तृष्णेच्या आरी आज आम्ही एवढं गेलो मनोज राजा, दर रविवारी का होईना आम्हाला बुद्धविहारात जाणं होत नाही, बुद्धविहारात जाणं होत नाही. आणि म्हणून बुद्धविहारात गेलं पाहिजे. त्याला त्रिशरण पंचशील आलं पाहिजे, त्याला परित्राण पाठ आलं पाहिजेत. विपत्ती परिहाय सब संपत्ती सिद्धिया सब रोग विनाशाय भवे दिवायुदायकं सब दुःख विनाशाय भवे निबाण संतिके भन्ते अनुग्गहं कत्वा परित्तं ब्रूथ मंगल. समन्ता चक्रवालेषु अत्रागच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. आलं पाहिजे. हा, नाही तर 6 वाजतापासून 12 वाजेपर्यंत बुद्ध, 12 वाजतापासून 3 वाजेपर्यंत बुद्ध, 3 वाजतापासून 6 वाजेपर्यंत बुद्ध, 6 वाजतापासून 10 वाजेपर्यंत बुद्ध, आणि 10च्या नंतर झाले फेसुद्ध. टॉनिकवर टॉनिक, टॉनिकवर टॉनिक, टॉनिकवर टॉनिक. <laughs> आणि म्हणून माया हो, जो शुद्ध होता है वो बुद्ध होता है. इसीलिए कहता हूँ, शील ऐसे संभालता हूँ जैसे संभालता है जेवर कोई. म्हणजे दागदागिने. सोनं लय महाग झालं ना माय. शील ऐसे संभालता हूँ जैसे संभालता है जेवर कोई, और आईना देखकर तसल्ली हुई कि मुझे भी पहचानता है कोई, मुझे भी पहचानता है कोई. म्हणून म्हणायचं आहे, काय गाडी, काय माडी, काय साडी, सारं ओके मधी आहे ग. गाडी मिली, माडी मिली, साड़ी मिली भारी. अरे रोज रोज खाते हो तुम टोस्ट और खारी. चिकन मटन फ्राय, कधी बिर्याणीची बारी. अरे रंक राजा, ये तो मेहरबानी मेरे भीम जी की सारी.
आणि म्हणून म्हणायचं आहे, काय गाडी काय माडी काही साडी, सारं ओके मध्ये हाय. अहो गळ्यात घालते सोनं नाणं, आर भीमरायाच्या पुण्याईनं. अरे धनानं भरलं घर हे सारं, अहो धनानं धनानं भरलं घर हे सारं, कमी कशाची नाही ग. ए राणी, कारण काय गाडी काय माडी काय साडी, सारं ओके मध्ये हाय ग. बघा, गाडीत होती बसायची बंदी, विमानानं फिरायची आली रे संधी. भीमामुळे हे पोरग माझं, अरे भीमामुळे हे पोरग माझं, घालतो सुटबुट कोट टाय ग. भीमाच्या मुळे पोरग माझं घालते सुटबुट कोट टाय ग. आणि म्हणून म्हणायचं आहे, काय गाडी काय माडी काय साडी, सारं ओके मध्ये हाय ग.
बघा, अरे भीमानं दिलं हे सारं काही. अरे, अरे, आज कशाची कमी आम्हाला नाही. अरे भीमाच्या मुळे राहुल दादा, अरे भीमाच्या मुळे राहुल झाला लई, आहो लई हाय फाय ग. काय गाडी, काय माडी, काय साडी. आज आमचे घरं ओळखू येत नाहीत दादा. तुम्ही जर सिटीमध्ये गेले माया हो, आमचे लोक बघा एवढे धनसंपन्न झाले, एवढे शीलसंपन्न झाले, एवढं वैभव मिळालं. हे बाबासाहेबाची पुण्याई आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, बाबासाहेब म्हटले शिका, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो प्राशन करेल तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. कोणाला वाटेल का माय, मया पोरानं शेळ्या वळाव, ढोरं वळाव, लोक पाटलाच्या घरी शेण काढाव, असं वाटेल का कोणाला? कोणालाच वाटणार. आणि म्हणून आपल्या मुलाबाळाला शिकवा. आणि म्हणून म्हणतोय, कारण बाबासाहेब म्हणले मला शिकलेल्या लोकांनी धोका दिला, परंतु बाबासाहेब यांच्या पुढे जाऊन सांगतात, तरी पण तुम्ही शिका, तरी परंतु शिका. कशासाठी? कारण शिक्षण, शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमता, न म्हणजे नम्रता, ही माणसाच्या अंगी शिक्षणामुळे येते. म्हणून म्हणायचं आहे, भीमानं दिलं हे सारं काही. अहो, आज कशाची कमी नाही. अरे भीमाच्या मुळे राहुल दादा, ओ भीमाच्या मुळे राहुल झालाय लय हाय फाय ग. काय गाडी, काय माडी, काय साडी, सारं ओके मध्ये.